आज मी बघितलं नगरपालिकेचं सर्व पथक, ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल आणि खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. खड्डे फक्त डस्ट, पाणी आणि खडी याचं मिश्रण करून खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. मी आपल्या समजदार कोपरगावकरांना आव्हान करतो आणि विनंती करतो, ज्या आपल्या विसर्जना मार्गामध्ये जे खड्डे आता बुजवण्याचं काम चालू आहे, डस्ट, खडी आणि पाण्यानं ते खड्डे बुजवले जातील का?
कोपरगाव नगरपालिकेने मुख्य मार्गावरील तसेच गणेश विसर्जन मार्गावर पडलेल्या त्या खड्ड्यांची डागडुजी करण्याचे काम आज युद्धपातळीवर सुरू केले आहे. मात्र ही सर्व खड्डे डांबर किंवा सिमेंट कॉन्क्रीटने नव्हे तर डस्ट, खडी आणि पाणी यांचे मिश्रण करून तयार करण्यात आलेल्या मटेरियलने बुजवण्यात येत असल्याचे निदर्शनास आल्याने हत्ती गणपती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरातील मार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू असतानाच त्या खड्ड्याच्या कामाचे फुले वाहून गांधीगिरी करत त्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सव निमित्ताने बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीत भरत मोरे यांनी गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर पडलेल्या खड्ड्यांचे डांबरीकरण किंवा सिमेंट कॉन्क्रीटने डागडुजी करण्यात यावी अशी सूचना पालिका पोलीस प्रशासनाला केली होती. मात्र गणेशोत्सव सुरू झाला, चार दिवस उलटून गेले, मात्र खड्डे काय बुजविण्यात आले नाही. त्यानंतर त्यांनी गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी सप्तर्षीमळा परिसरात जाण्याच्या मार्गावर पडलेल्या खड्ड्यात बसून आरती करत गांधीगिरी आंदोलन करत दोन दिवसात ही सर्व खड्डे बुजवले गेले नाही तर आम्ही गणेश विसर्जन करणार नाही असा इशारा पालिका आणि पोलीस प्रशासनाला दिला होता. त्यानंतर पालिका प्रशासन खडबडून जागे होत आज मुख्य मार्गावरील पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी करण्याचे काम ही युद्धपातळीवर सुरू झाले आहे. मात्र ही सर्व खड्डे डांबर किंवा सिमेंट कॉन्क्रीटनी नव्हे तर डस्ट, खडी आणि पाणी यांचे मिश्रण करून तयार करण्यात आलेल्या मटेरियलने बुजवण्यात येत असल्याचे निदर्शनास आल्याने हत्ती गणपती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरातील मार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू असतानाच त्या खड्ड्याच्या कामाचे फुले वाहून गांधीगिरी करत या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.
आज मी बघितलं नगरपालिकेचं सर्व पथक, ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल आणि खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. खड्डे फक्त डस्ट, पाणी आणि खडी याचं मिश्रण करून खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. मी आपल्या समजदार कोपरगावकरांना आव्हान करतो आणि विनंती करतो, ज्या आपल्या विसर्जना मार्गामध्ये जे खड्डे आता बुजवण्याचं काम चालू आहे, डस्ट, खडी आणि पाण्यानं ते खड्डे बुजवले जातील का? खड्डे भरून निघतील का? आता पावसाळ्याचे दिवस आहे, सकाळी पाऊस पडला, आता जर पाऊस पडला तर ही खडी आणि डस्ट सगळं वाहून जाणार आहे, खड्डे आहे तसेच राहणार आहेत. मी कोपरगावकरांना विनंती करतो, आपण नगरपालिकेला टॅक्स भरतो. टॅक्स भरत असताना तीनशे पासष्ट दिवसामध्ये दहा दिवस गणपती बाप्पा आमच्या घरामध्ये येतो, आगमन होतं, त्याचं विसर्जन होतं. पण त्याच्या विसर्जनाच्या मार्गामध्ये गणपती बाप्पाची हेळसांड होऊ नये, गणपती बाप्पाची विटंबना होऊ नये. जसं सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं, तिथं विटंबना झाली, त्याच पद्धतीनं जर या खड्ड्यामध्ये गाडीचं चाक गेलं, जर गणपती बाप्पाची मूर्ती कोसळली, विटंबना होऊ शकते ना. मी नगरपालिकेचं मनापासून कौतुक करतो. हुशार नगरपालिका, आधुनिक पद्धतीनं वागणारी आमची नगरपालिका. तीन शांतता कमिटीच्या बैठक झाल्या, एकाही शांतता कमिटीच्या बैठकमध्ये मुख्याधिकारी साहेब हजर नव्हते. मी माझ्या सप्तर्षी मळा हत्ती गणपती मंडळाजवळील मोठा खड्डा होता, त्या खड्ड्यावर मी आंदोलन केलं. आपल्याच तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना आव्हान केलं होतं, त्यांनी शेवटपर्यंत तो खड्डा बुजवला नाही. शेवट आम्ही कार्यकर्त्यांनी, आम्ही गणेश भक्तांनी डोक्यावर पाट्या वाहून आम्ही तो खड्डा बुजवला. सदरील प्रकार आम्ही मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं, तरीही निर्लज्जपणाचा कळस या खड्ड्यासाठी आम्ही त्यांना वीस पंचवीस दिवसाआधी जी शांतता कमिटीची बैठक झाली तेव्हा जर केले असते, डांबराने किंवा सिमेंटनी हे खड्डे बुजवता आले असते, परमनंट काम झालं असतं. आता हे जे काम चालू आहे, आम्ही ठेकेदाराशी बोललो, ठेकेदारांनी मला सविस्तर सांगितलं फोनवर, आमचं काम एवढं, जेवढी नगरपालिका आम्हाला सांगेल आम्ही तेवढंच काम करणार आणि याचं कुठलंही टेंडर नाही आहे. ठेकेदार म्हणे उगाच खड्डे नको हे म्हणून मी माझं गाव आहे, ठेकेदार आपले प्रॉपर आहेत कोपरगावचे, माझं गाव असल्याने मी हे स्वतःहून करून देतोय. पण मी सुद्धा त्या ठेकेदारांना आव्हान करतोय, आपलं कोपरगाव आहे, पण या ठिकाणी असे जर डस्ट आणि खडी फक्त पाणी अशा पद्धतीने खड्डे जर बुजवत असतील तर हा खड्डा पाच वाजता पाऊस जर झाला, सहा वाजता पाऊस झाला तर पुन्हा खड्डे तसेच होणार आहेत. विसर्जनाला दोन तीन दिवस आहे अजून. मी पुन्हा एकदा मुख्याधिकारी आणि कोपरगाव पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आपणास विनंती करतो, हे खड्डे प्रॉपर बुजले गेले पाहिजेत. जेव्हा रस्त्याचं काम निघेल, जेव्हा टेंडर होतील तेव्हा होतील, तेव्हा लोकांना आनंद मिळेलच. पण आज विसर्जनाच्या माध्यमातून आमच्या गणेश भक्तांना, प्रेक्षकांना आनंद द्या. तीन वेळा शांतता कमिटीची बैठक झाली. मी त्या दिवशी पी आय साहेबांना सुद्धा सांगितलं, साहेब रात्री तुम्ही दहा वाजता दुधाच्या, खाण्याच्या, शेंगदाण्याच्या गाड्या, फुटाण्याच्या गाड्या, जे गोरगरीब आमचे व्यापारी त्यांना दहा वाजता तुम्ही पोलिसाची गाडी त्यांनी बंद करायला लावतात. आणि दारूचे धंदे बारा एक एक वाजेपर्यंत दारूचे हॉटेल चालू आहेत, तिथून आपल्या पोलिसाच्या गाड्या जातात, पार्सल तुम्ही पाण्याच्या बाटल्या घेतात, खाण्यासाठी काही वस्तू घेतात, दिवसा तुम्ही लाच घेतात, रात्रीला तुम्ही लाच घेतात.
आणि तुम्ही आमच्या गोरगरीब बिचारायला लागत हातगाड्या बंद करायला लावतात रात्री. दारूचे दुकान तुम्ही आम्हाला चार दिवस आम्ही तुम्हाला बंद ठेवायला लावले, तुम्ही वेगळं उत्तर देतात. तुम्ही सांगता एक साईजचं काम आहे, पोलिसांचं काम नाही दारू धंदे बंद करणं. चार दिवस आहे विसर्जनाच्या दिवशी दारूचे धंदे बंद ठेवा, हॉटेल बंद ठेवा. हे तरुण मुलं काही जे आहेत कोपरगाव शहरात जे इटलिस्ट आहेत त्यांना पहिले अटक करा, त्यांना चार दिवस डांबून ठेवा. मिरवणुका चांगल्या असतात, आज जे मंडळ आहेत आमचे त्यांच्यामध्ये वाद होत नाहीत, पण हे लोक जे नशापाणी करून येतात, दारू पिऊन येतात, यांच्यामुळे वाद होतात. त्यावेळेस ती मॉब सायकोलॉजी असते. मिरवणुकीच्या दिवशी प्रत्येकाच्या अंगामध्ये गणपती आलेला असतो, ताकद आलेली असते. एक जण दारू पिऊन धिंगाणा केला का त्याला मारण्यासाठी सगळे जातात. काय झालं, मॉब एका ठिकाणी गेला म्हणून बाकीचे मंडळ त्या ठिकाणी जातात. त्या ठिकाणी गर्दी पडली, हा हानमार झाली, अजून पोलीस जातात, तुम्ही लाठीचार्ज करतात. त्याच्यामुळे आमच्या शहराचं नाव बदनाम होतं. मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आणि एक साईडला सुद्धा आव्हान करतो, चार ते पाच दिवस आता राहिलेत, दारूच्या दुकानाने एक टायमिंग द्या, संध्याकाळपर्यंत इतक्या वाजेपर्यंत चालू, नंतर ते दारूचे धंदे बंद करा. आणि खड्डे बुजवताना सुद्धा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जरा आपल्याला लाज असू द्या, कशा पद्धतीने आपण खड्डे बुजवतायत, याच्यामध्ये भ्रष्टाचार होणारच आहे, त्याचा सुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मी कोपरगावकरांना आवाहन करतो. आम्ही शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सगळ्या मंडळाच्या गणपतीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं, जे बॅरिगेट्स आहे पुलावरील ते बॅरिगेट्स काही ठिकाणी तुटलेले आहेत, ते नगरपालिकेने वेल्डिंग करायला पाहिजेत. काही ठिकाणी खड्डे आहेत, आम्ही सांगितलं त्यांना, त्या खड्ड्यातून सुद्धा लहान बालक एखादा लहान गणेश भक्त त्यातून सटकून तो पाण्यात पडू शकतो, अजून त्याची सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. सूर्यभान पाटील वाढणे घाटे त्या सुद्धा ते बॅरिगेट जे रिलिंग आहे त्याला सुद्धा वेल्डिंग करणं गरजेचं आहे. विसर्जनाच्या दिवशी विसर्जनापर्यंत किमान करा ते. होणारा एखादा जो अपघात असेल, आमच्या ज्या गणेश भक्ताचा एखादा जीव वाचत असेल तर तो वाचवा नाग आणि तो जीव जाऊ देऊ नका, फक्त तुमच्या चुकीमुळं, तुमच्या भ्रष्टाचारामुळं. मी आज हे खड्डे जे बुजवत आहेत, मी खऱ्या अर्थानं नगरपालिका प्रशासन आणि मुख्य अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जो कोणी ठेकेदार हा स्वतःच्या मनाने करतोय त्याचं मनापासून कौतुक करतोय, चला बाबा तुझ्यामुळं किमान पाऊस नाही पडला दोन दिवस तर खड्डे ते बुजले जातील. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या खड्ड्यात टाकण्यात आलेल्या मटेरियलवर रोलर तर फिरवला, खड्डा चांगल्या प्रकारे दाबला हेही खरे, मात्र त्यानंतर अगदी काही वेळानंतर याच खड्ड्याची काय अवस्था झाली हेही बघा. हीच अवस्था खंदकनाला मार्गावरील रस्त्यावर देखील झाली आहे.